नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सर गव्हर्मेंटच्या एका रेकॉर्डबद्दल माहिती देणार आहे. टिपण टिपण हे गव्हर्मेंटच्या ऑफिसमधून घेऊन सोडवावं लागतं, कारण तो त्याचे आकडे हे मोडी लिपीतले असतात. त्याच्यामुळं टिपण आणि जंत्री घे जंत्री घेऊन टिपण सोडवलं जातं. त्याच्यामुळं आपण आपल्या गट नकाशाचं किंवा सर्वे नंबरचं टिपण आहे का ते गव्हर्मेंटच्या भूमी अभिलेख ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करून मग आसन तर ते घ्यावे. आणि मोडी लिपीतली जंत्रीचा प्रकार आहे, ती जंत्री गव्हर्मेंट ऑफिसवाल्यांकडनी किंवा कोणी प्रायव्हेट मोजणीवाल्यांकडनी घेऊन ते टिपण सोडवणे. टिपण सोडवल्यानंतर ते रेकॉर्डला मॅच होते का ते पाहणे. कधीकधी कमी जास्त होतं, कधीकधी क्षेत्र इकडं सर आजूबाजूला सरकतं, तरी आपण टिपण सोड सोडवायला पाहिजेलच, कारण तू टिपण हा मोजणीचा मेन रेकॉर्ड आहे. याप्रमाणे आम्ही हे टिपण सोडवलेलं आहे. हे दिसली मौजे दिसली, तालुका मुळशी, जिल्हा पुणे इथलं एक आपण टिपण सोडवलेलं आहे. त्याच्यामुळं टिपण, फाळणी हे सर्व रेकॉर्ड सर्व शेतकऱ्यांनी आपल्या जवळ ठेवावे, कारण तू हे रेकॉर्ड कालांतराने भेटणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांना एकच सांगणे आहे की आपले रेकॉर्ड आपल्याजवळ ठेवावे, कारण तू कालांतराने रेकॉर्ड सर्वे मिस होत आहेत, फाटत जात आहेत, असे बरेच प्रकार आहेत. त्याच्यामुळे आपण सर्वांनी शक्यतो टिपण किंवा फाळणीवर चांगल्या पद्धतीने रेकॉर्ड बसवून घेणे, दोन्ही पर्याय पर्याय सर्वोत्तम आहेत. अनेक लोक दुर्लक्ष करतात की गट म्हणजेच फायनल झालं, पण गट गटावर मोजणी फायनल होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला टिपण, फाळणी असे गटबुक असे रेकॉर्ड लागतात किंवा आपलं क्षेत्र स्कीमला व्यवस्थित आहे का ते पाहणे, सातबारा स्कीम मॅच होतात का, फाळणी मॅच होती का ते पाहणे. कधी कधी रेकॉर्ड पूर्णपणे दुरुस्तीला असतात, पण लोक त्याकडे अजिबात लक्ष देत नाहीत. त्यामुळे अनेक लोकांचे देवाणघेवाणाच्या वेळी गडबड होते. ती गडबड टाळण्यासाठी तुम्ही सर्व रेकॉर्ड तपासणे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे रेकॉर्डची पूर्ण खात्री करूनच आपण आपला क्षेत्र समोरच्याला विकावे किंवा मोजणी करताना अतिक्रमण मोठ्या प्रमाणात होतात, ते हे रेकॉर्ड असन तरच गव्हर्मेंटचे साहेब किंवा प्रायव्हेट मुलं असतात त्यांना ते काढता येतं. त्यामुळे तुम्ही पूर्ण रेकॉर्डची छाननी केल्याशिवाय मोजणी करू नका. गव्हर्मेंटनी मस्त दोनशे रुपयात मोजणी काढले, मोजणी अर्ज भरण्यासाठी काढलेत, परंतु त्याचा अजून अंमल झालेला नाही. सध्या व्हर्जन टूमुळे सरकारी मोजणी दोन हजार, द्रुत द्रुतगती आठ हजार आणि नियमित दोन हजार याप्रमाणे झाली आहे. तरी कोणाला हिस्स्याची मोजणी करायची असेल तर ती पोट हिस्सा म्हणून एक पर्याय आहे, त्यामध्ये टाकली तर सर्व उत्तम होईल. हद्द कायम म्हणजे पूर्ण आता पूर्वीसारखे हद्द कायम म्हणजे आता पूर्ण गटाची हद्द कायम होणार. जर तुम्हाला वहिवाटीची मोजणी पाहिजेल असेल तर त्याच्यात गव्हर्मेंटने आता एक पर्याय शोधला आहे, पोट हिस्सा. पोट हिस्सा याप्रमाणे तुम्ही मोजणीला अर्ज करून द्रुतगती मोजणी एक महिन्याच्या आतमध्ये आणि नियमित मोजणी ती कमीत कमी तीन ते सव्वा तीन महिन्याच्या आतमध्ये करून घेणे बंधनकारक झाले आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याने मोजणी अर्ज भरला की आपला अर्ज क्रमांक पडला आहे त्याचा फॉलोअप घेणे तित त्या ज्यांनी त्याची फॉलोअप घेऊन ज्यांनी त्याची काळजी घ घ्यावी व मोजणी योग्य त्या टायमावरच करून घ्यावी. माझ्या चॅनलला आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा.